श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे मोक्षदा एकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. डिसेंबर महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचे व्रत महत्त्वाचे असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही मोक्षदा एकादशी म्हणून ओळखली जाते. भगवान विष्णूंच्या उपासनेसाठी मोक्षदा एकादशीचे व्रत विशेष मानले जाते. या दिवशी उपासना केल्याने तुम्हाला भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो, तसेच पूर्वजांना मोक्ष मिळण्याचा मार्ग देखील मोकळा होतो. महाभारतानुसार भगवान श्रीकृष्णांनी या दिवशी अर्जुनाला गीतेचा उपदेश केल्याने या दिवशी गीता जयंती देखील साजरी केली जाते. यावेळी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला जीवनाची मूलभूत तत्वे आणि धर्माचा मार्ग दाखवला. असे म्हटले जाते की हे व्रत केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना देखील मोक्ष प्राप्त होतात. पंचांगानुसार हे व्रत 11 डिसेंबरला दुपारी 3:42 सुरू होईल, तर 12 डिसेंबरला दुपारी 1:09 संपेल. उदयतिथीनुसार यंदा मोक्षदा एकादशी व्रत हे 11 डिसेंबरला केले जाईल. या व्रताचे पालन केल्याने सुख समृद्धी मिळते, तसेच आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरताही भासत नाही. माता लक्ष्मी देखील स्थिर राहते. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही केल्या संपायचं नावही घेत नाहीत. आता संकट येणार नाही असं तर होणार नाही, मात्र संकटाचा प्रभाव मात्र आपण नक्कीच कमी करू शकतो. तसंच आपण मेहनत तर घेतो, पण त्या मेहनतीचं देखील आपल्याला पाहिजे तसं फळ हे प्राप्त होत नाही किंवा मग आपल्या कष्टाला नशिबाची साथही मिळत नाही आणि आपल्या आयुष्यातील दुःख, दरिद्र, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी पण चालेल. आपल्या जवळपास असणाऱ्या शमीचं झाड किंवा आवळ्याच्या झाडाजवळ जायचं आहे आणि हे हिंदू धर्मामध्ये अनेक झाडांना पूजनीय स्थान दिलं आहे. घरामध्ये शमीचं झाड लावल्याने आपल्या घरामध्ये अनेक प्रकारे फायदे मिळतात. प्रत्येक वनस्पतीमध्ये एक वेगळ्या प्रकारची गुणवत्ता असते, तसेच त्याच्यामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक गोष्टी देखील दडलेल्या असतात. काही वनस्पती या घरामध्ये सौंदर्य तर वाढवतात, त्याचबरोबर आपल्या रखडलेल्या कामांना गती देखील देतात. त्यातील एक झाड म्हणजे शमीचे झाड. शमीचे झाड हे पूजेसाठी खास मानले जाते. याचा संबंध हे शनिदेवाशी असतो. या वनस्पतीमुळे जीवनातील सर्व समस्या आणि सर्व संकटे हे दूर होत असतात. शमीच्या झाडांचा संबंध भगवान शंकर आणि शनिदेव या दोघांशी असतो. याच झाडाच्या घराच्या अंगणामध्ये हे झाड लावल्याने सुख समृद्धी वाढते आणि शिवपुराणात शमीच्या झाडाचे अनेक उपाय देखील सांगण्यात आले आहेत. असे मानले जाते की या उपायाचे पालन केल्याने व्यक्तीला जीवनातील सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळते व त्याच्या व्यवसायामध्ये किंवा त्याच्या जे कुठलं करिअर आहे त्यात देखील यश मिळते. आता आपल्या जवळपास असणाऱ्या शमी किंवा आवळ्याच्या झाडाजवळ जायचं आहे. आता आवळ्याचं झाड देखील भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. आता हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा सकाळी जर हा उपाय करणे शक्य नसेल तर तुम्ही सायंकाळी जरी उपाय केला तरी पण चालेल. आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि तसेच चिमूटभर हळद देखील त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. हळद माता लक्ष्मीला देखील आकर्षित करत असते. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असतो. आता एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यासोबत आपल्याला एक मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं किंवा शुद्ध तूप नसेल तर तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकू शकता. आता हा दिवा घेऊन आणि पाणी घेऊन आपल्याला जवळपास असणाऱ्या आवळ्याच्या झाडाजवळ किंवा शमीच्या झाडाजवळ जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर प्रथम आपण झाडाला हे पाणी अर्पण करायचं आहे. आता आपण एक प्लेट घ्यायची आहे किंवा तुम्ही एखादं झाडाचं पान घेतलं तरी पण चालेल. त्या पानावरती थोडेसे अखंड तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि तिथे आपल्याला हा दीप प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि फूल एक अर्पण करायचं आहे. आता आपण जेव्हा या झाडाला पाणी अर्पण करत असतो तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचं आहे. आता तिथे बसून जर तुम्हाला जप करणे शक्य असेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 108 वेळा जप करू शकता आणि आवर्जून तुम्ही तिथे बसून करू शकता किंवा विष्णू सहस्त्रनामाचा देखील पठण करू शकता. अगदी या सेवा करणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देखील श्रवण करू शकता, तरी पण चालेल. या सेवा करून झाल्यानंतर या झाडाला आपण अगोदर हळदी कुंकू लावायचं आहे, फुल व्हायचं आहे, धूप दीप दाखवायचं आहे. तसेच या झाडाच्या आपल्याला प्रदक्षिणा करणे शक्य असेल तर 5 प्रदक्षिणा देखील करायच्या आहेत. तसेच या झाडाच्या खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली इच्छा मनोकामना झाडाजवळ व्यक्त करायची आहे, कारण की यामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करतात. तसेच शमीच्या झाडामध्ये शनिदेवांचा वास असतो, माता लक्ष्मी देखील तिथे वास करत असतात. आता आपली इच्छा मनोकामना अगदी मनापासून आणि श्रद्धेने सांगायची आहे आणि आपली इच्छा सांगून झाल्यानंतर त्या झाडाखाली माती आणि आपल्या कपाळाला लावायची आहे आणि आपल्या मुलांच्या कपाळाला देखील माती लावायची आहे. यामुळे आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता झाडाजवळ आपण दीप प्रज्वलित केल्यानंतर आपण जेव्हा उपाय करतो त्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही आहे किंवा कुणाच्याही इथे बसायचं नाही आहे. आपण कुठे थांबलो किंवा मागे वळून बघितलं तर आपण जो काही उपाय करतो, जी काही सेवा करतो तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही, याची काळजी घ्यायची आहे. आणि आपल्याला या दिवशी आपल्या देवघरामध्ये देखील एक दीप प्रज्वलित करायचा आहे. मग हा दिवा तुम्ही सकाळीच प्रज्वलित करू शकता किंवा सकाळी जर प्रज्वलित करणे शक्य नसेल तर तुम्ही सायंकाळी जरी असा दीप प्रज्वलित केला तरी पण चालेल. आता यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा मातीची पंती घेणे शक्य नसेल तर मग तुम्ही कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. पण कणिक मळताना लक्षपूर्वक त्यामध्ये अजिबात मीठ टाकायचा नाही आहे, कारण मीठ हे इच्छापूर्तीसाठी दीप प्रज्वलित म्हणजे आपण कणिक मळतो ना त्यामध्ये आपल्याला मीठ अजिबात टाकायचा नाही आहे. तर त्यामध्ये चिमूटभर हळदही टाकायची आहे. आणि आता हा दीप घेतल्यानंतर ना आपण देवघरामध्ये देवापुढे बसायचं आहे आसन घेऊन आणि हा प्रथम आपण भगवान विष्णूंना अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आपल्याला जेवढा वेळ शक्य होईल तेवढा वेळ आपण या मंत्राचा जप करून अभिषेक करून झाल्यानंतर भगवान विष्णूंना ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू त्यांना तुम्ही अर्पण करायच्या आहेत. मग त्यांना चंदनाचा टिळा लावा, तसेच एक तुळशीपत्र देखील अर्पण करायचं आहे. आपण या अगोदर देवघरामध्ये एक दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, त्यावरती मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. यामध्ये तुम्ही शुद्ध तूप किंवा तिळाचा तेलाचा मोहरीचं तेल टाकू शकता. आता आपल्याला 11 तीळ घ्यायचे आहेत आणि 11 सफेद तीळ घ्यायचे आहेत आणि या एक तीळ आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. पण टाकत असताना आपण एक तीळ टाकला की ओम नमो भगवते वासुदेवाय असं आपण एक तीळ टाकला की ओम नमो भगवते वासुदेवाय अशा प्रकारे 11 वेळा आपल्याला तीळ टाकताना असं म्हणायचं आहे. त्या दिव्याला आपण हळदी कुंकू लावायचं आहे आणि फूल व्हायचं आहे. आता आपण देवघरामध्ये एक दीप अगोदरच प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्यानंतर हा दुसरा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला हरभरा डाळ घ्यायची आहे. आता प्रत्येकाच्याच घरामध्ये हरभरा डाळ असते. हरभरा डाळ ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. अगदी तुम्ही भिजवलेली हरभरा डाळ घेतली तरी पण चालेल. हरभरा डाळ घ्यायची आहे आणि 11 किंवा 21 दाणे घ्यायचे आहेत. आता हे भगवान विष्णूंच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे आणि आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. तसेच आपण विष्णू सहस्त्रनाम देखील पठण करावे. विष्णू सहस्त्रनामामध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करायची आहे. आता या सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान विष्णूंना सांगायची आहे ना. अगदी कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो स्थिर राहत नाही किंवा आपण नुसती मेहनत तर घेतो पण मेहनतीचं फळ पाहिजे तसं आपल्याला मिळत नाही, मुलांच्या अभ्यासामध्ये नोकरीमध्ये प्रगती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही किंवा नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून श्रद्धेने सांगायचं आहे. आणि यानंतर आपण त्या दिव्यामध्ये जे काही तीळ टाकले होते तर तो दिवा जेवढा वेळ प्रज्वलित राहील तेवढा वेळ राहू द्यायचा आहे. आणि मग कमीत कमी सकाळी जर तीळ टाकले असेल तर सकाळी 12 वाजेपर्यंत आणि जर संध्याकाळी तीळ टाकले असतील तर संध्याकाळी 12 वाजेपर्यंत आपल्याला तो दीप प्रज्वलित राहू द्यायचा आहे. आणि त्यानंतर ना आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ते तीळ आपण पक्ष्यांना खायला घालायचे आहेत, घालू शकता. किंवा ती जी काही हरभरा डाळ आपण भगवान विष्णूंना चरणाजवळ अर्पण केली होती तर ती हरभरा डाळ तुम्ही भाजीमध्ये टाकली किंवा दुसऱ्या कोणत्याही गोड पदार्थामध्ये वापरली तरी पण चालेल. भिजवलेली हरभरा डाळ जर असेल तर ती तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता किंवा गाईला खायला घालू शकता तरी पण चालेल. आता हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती केली तरी पण चालते, फक्त मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करायचा नाही आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करून चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.